तर आपण इकडे बघतोय मेन्स सनग्लासेस आहेत, पण इकडे लेडीज आणि मेन्सचे सगळे मिक्स आहेत. आणि तुम्ही प्राईस बघता आहे वन फॉर्टी नाईनपासून साऱ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला इकडे कुर्ते बघायला मिळतील, खूप सुंदर असे. आणि प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा ब्लॅकवाला एक मस्त आहे. ते पुढे बघता ते समर स्पेशल तुम्हाला इकडे लेडीजचे कुर्तीज बघायला मिळतील. पाचशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी लावलेलं आहे. इथे तुम्ही बघता आहे, इथे लेडीजसाठी खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत D-Martला, मानपाडा रोड डोंबिवली ईस्टला जे D-Mart आहे तिथे जाणार आहोत. घरामधली काही शॉपिंग करायची आहे आणि दोन तीन ब्लॉग आपण घरचे टाकलेले आहेत. एक्झिबिशन महोत्सव वगैरे सुरूच आहे, पण कामाच्या गडबडीमुळे मला जाणं शक्य नाही शूट करण्यासाठी. तर डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही त्यांनाही खूप सुंदर असा प्रतिसाद देत आहेत. असाच प्रतिसाद तुमचा कायम राहू दे. तर घरामध्ये काही शॉपिंग करायचं आहे आणि जीवनावश्यक म्हणजे जे किचनमध्ये वगैरे जे वस्तू वगैरे लागतात ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. होळी अवघ्या काही दिवसांवरतीच येत आहे, तर होळी रिलेटेड आपल्याला D-Martमध्ये काही बघायला मिळालं म्हणजे लहान मुलांच्या पिचकाऱ्या, कलर वगैरे ते बघायला मिळालं तर तेही नक्कीच मी कवर करेन. आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलेलो डोंबिवलीच्या D-Martमध्ये आणि तुम्ही इथे बघाल तुम्हाला इकडे ट्रॉलीज बघायला मिळतात आहेत. तसंच तुम्हाला जर इथे टू व्हीलर पार्किंग पण अवेलेबल आहे आणि समोरच्या साईडला तुम्ही फोर व्हीलर पार्किंग अवेलेबल म्हणजे इकडे आहे, तर तुम्ही इथे पार्क करू शकता. तुम्ही इथे बघता इथे टू व्हीलर पार्क केलेले आहेत. तर आता आपण आज जाऊया D-Martमध्ये. आज आपण शॉपिंग करायला चाललेलो आहे आणि जर आपल्याला म्हणजे घरामध्ये काय काय वस्तू लागतात त्याही मी तुम्हाला दाखवतो किती रुपयापासून सुरुवात आहे. होळी अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे, तर त्या रिलेटेड पण आपल्याला वस्तू बघायला मिळाल्या तर त्याही मी तुम्हाला दाखवेल या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे D-Martमध्ये आणि इथे इथे आपण बघतो इथे आपल्याला केक बघायला मिळतात आहेत आणि D-Mart प्राईस आहे तीस रुपये. तसंच खाली तुम्ही ते बघतात आहे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला इथे केक बघायला मिळते. तसंच इकडे आपण बघतोय ब्रिटानियाचे चॉकलेट ब्राउनीज वगैरे आहेत आणि त्याची किंमत एकोणचाळीस रुपये आहे. इथेही आहे D-Mart प्राईस पन्नास रुपये. इथे आपण बघतोय टू सेवन्टी नाईनला आपल्याला मॉस्किटो बघायला मिळतात आहे, म्हणजे मच्छर मारायचं बॅडमिंटन टू सेवन्टी नाईनला आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या डोंबिवलीच्या D-Martला येऊ शकता आणि बघताय तर तुम्ही किती मोठं असं हे D-Mart आहे. आता होळी जवळ आलेली आहे आणि इथे आपण बघतोय होळी वॉटर गन आहे एकोणसाठ रुपयाला. लहान मुलांसाठी इकडे पिचकारी वॉटर गन आहेत आणि खूप सारी व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. तर नक्कीच तुम्ही D-Martला येऊ शकता जर तुम्हाला लहान मुलाला वॉटर गन वगैरे घ्यायचे असेल तर, किंवा कलर वगैरे पाहिजे असेल तर कलरही इथे अवेलेबल आहेत D-Martमध्ये. सिक्स्टी नाईन रुपीजला पॅकेट आहे त्यांचं, एकोणसत्तर रुपयाला. तर नक्कीच तुम्ही कलर पण इथून घेऊ शकतात D-Martमधून.
इथं आपण पुढे आले पुढे आलो आहोत आणि ते एकोणऐंशी रुपयाला आपण बघतोय बॉईज टी शर्ट अवेलेबल आहे दोन ते सात वर्षासाठी. तुम्ही इथे बघू शकतात खूप साऱ्या व्हरायटी आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इकडे लहान मुलांचे टी शर्ट बघायला मिळतील. इथे छोट्या पॅन्ट्स पण आहेत मुलांच्या, तर मिक्स आहे सगळं. तर नक्कीच तुम्ही येऊ शकतात डी मार्टला. इथे आपण समोर बघतोय कपडे सुकवायचा स्टँड आहे, याच्यावर आपण कपडे सुकू शकतो. आणि याची प्राईज आहे वन सिक्स नाईन फाय म्हणजे सोळाशे पंच्याण्णव रुपयाला इथे तुम्हाला स्टँड बघायला मिळेल. आणि इथे बघू शकतो आपण हाफ शर्ट आहेत त्यांचे इकडे ऑफर लागलेले आहेत एकशे नव्याण्णव रुपयाला, दोनशे नव्याण्णव असे विविध प्रकारमध्ये ऑफर आहेत, तीनशे नव्याण्णव आणि खूप सारे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतात आहेत. तसं इथे खाली फुल ह्याच्यामध्ये आहे आणि खूप साऱ्या कलर्समध्ये इथे अवेलेबल आहे. इथे चेक्समध्ये वगैरे पण आहेत आणि खूप प्रत्येक साईज आहे, एम एक्सेल ट्रिपल एक्सेल असे खूप साऱ्या साईज तुम्हाला डीमार्टमध्ये बघायला मिळतील. तर फुल साईजमध्ये पण इकडे शर्ट अवेलेबल आहे. सो तिथे हाफमध्ये आहे, प्लेनमध्ये आणि चेक्समध्ये आहेत. तर नक्कीच तुम्ही डीमार्टला येऊ शकता. तीनशे नव्याण्णवला इथे बघतो आपण समोरच खादीमध्ये आहे, खूप सुंदर असं. हे डेनिममध्ये आहे, ब्लॅक डेनिम आणि हे आपलं नॉर्मल डेनिममध्ये आहे शर्ट. एलपासून सुरुवात होते, डब डबल एक्सेलपर्यंत आहे. तर आपण पुढे आलेलो आहे आणि इथे डीमार्टमध्ये फोल्डिंग टेबल आहे थ्री फॉर्टी नाईनला. तसंच लहान मुलांसाठी जर तुम्ही खुर्च्या बघत असाल तर तीही आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. इथे आपण बघतोय थ्री फॉर्टी नाईनला आहे. तसेच घरामध्ये वापरण्यासाठी टेबल्स ज्या प्लॅस्टिकच्या वस्तू असतात त्याही आहेत. हा जोयोचा टेबल आहे, त्याच्यामध्ये छोटी साईज आहे. इथेही आपण बघतोय टू नाईंटी नाईनला आहे. टेबल वगैरे आहेत सेटिंग. तर नक्कीच तुम्ही जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर टेबल वगैरे आहे तिथे. चला आपण पुढे आलेलो आहे आणि इथे फॉर्मल जर तुम्हाला शर्ट पाहिजे असेल तर तेही तुम्हाला मिळतील. एमपासून एक्सेलपर्यंत forty two size three ninety नाईनला आहेत. इथे विविध प्रकारचे आपण चेक्समध्ये तुम्ही इथे ऑफिस वेअरसाठी किंवा पार्टी वगैरेसाठी तुम्ही इथे चेक्सचे शर्ट्स बघू शकतात. तुम्ही इकडे बघता एकशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे. प्लेन शर्ट, चेकचे शर्ट्स अवेलेबल आहेत डीमार्टमध्ये आणि इकडे खूप सारी व्हरायटीज आपण बघतोय कलरमध्ये.
तर नक्कीच तुम्ही डी मार्टला येऊ शकतात. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे. इथे वन सेवन्टी नाईनला बॉईज ट्रॅक पॅन्ट आहे आठ ते चौदा वर्षासाठी आणि एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला इथे बॉईज ट्रॅक पॅन्ट पण बघायला मिळतील एकशे चौ आठ ते चौदा वर्षासाठी. आणि इथे आपण त्यांच्यासाठी टी शर्ट पण आणि ट्रॅक पॅन्ट हे दोन्ही इकडे अवेलेबल आहे. तर इथे आपण बघतोय टी शर्टच्या व्हरायटी आणि इथे मुलांसाठी ट्रॅक पॅन्ट्स वगैरे आहेत. ही एक तुम्हाला तुम्ही इकडे बघतात आहे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि असे तुम्हाला ही ट्रॅक पॅन्ट बघायला मिळणार आहे. बघतात आहे तुम्ही, अशा प्रकारे तुम्हाला इथे ट्रॅक पॅन्ट बघायला मिळेल. आणि हे शॉर्ट्स पण आहेत, शॉर्ट्स पण घेऊ शकतात. इकडे सगळं मिक्स आहे, शॉर्ट आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे मिक्स आहेत. तर अजून पुढे आलेलो आहे मेन्स टी शर्ट ऑनली नव्याण्णव. म्हणजे जर तुम्हाला घरी वापरण्यासाठी टी शर्ट पाहिजे असेल प्लेनमध्ये वगैरे किंवा डिझाईनमध्ये तर ते फक्त नव्याण्णव रुपयाला आहे. तर डेली यूजसाठी तुम्ही टी शर्ट बघत असाल तर नक्कीच तुम्ही डी मार्टला या. इथे तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये टी शर्ट बघायला मिळतील आणि खूप सारा स्टॉक आहे इथे. तर आपण इकडे बघतोय मेन्स सनग्लासेस आहेत, पण इकडे लेडीज आणि मेन्सचे सगळे मिक्स आहेत. आणि तुम्ही प्राईस बघतात आहे वन फॉर्टी नाईनपासून सुरुवात आहे. तर इथे सर्व प्रकारचे तुम्हाला ग्लासेस बघायला मिळतील. एकशे नव्याण्णव, वन फोर्टी नाईन अशी किंमत आहे. जर तुम्हाला मेन्स कुर्ते घ्यायचे असतील तर इकडे आहे तेराशे एकोणीस रुपयाला सुरुवात आहे. आणि इथे आपण कलर बघतोय, खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला इकडे कुर्ते बघायला मिळतील, खूप सुंदर असे. आणि प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा ब्लॅकवाला एक मस्त आहे, विविध कलरमध्ये तुम्हाला इकडे अवेलेबल आहे कुर्ते. तर नक्कीच हा एक मस्त आहे, शायनी कलर आहे, सुंदर असं कलेक्शन आहे इकडे कुर्त्यांचं. तर आपण पुढे आलेलो आहे चारशे नव्याण्णव चारशे नव्याण्णवमध्ये मेन्स ट्रॅक पॅन्ट्स आहेत, तुम्ही ते बघतात आहेत. आणि खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत आणि क्वालिटी पण खूप सा चांगली आहे, जाडी आहे, जाड कापड वापरलेलं आहे त्यांनी. आणि तुम्ही ते कलर बघतात आहेत, दाखवतो तुम्हाला, हे कलर अवेलेबल आहे त्यांच्याकडे. तर ट्रॅक पॅन्ट वगैरे जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही डोंबिवलीच्या डी मार्टला व्हिजिट करू शकतात. ह्या ट्रॅक पॅन्टची किंमत वेगळी आहे, पाचशे नव्याण्णव रुपये किंमत आहे. ते पुढे बघतात आहे समर स्पेशल तुम्हाला इकडे लेडीजचे कुर्तीज बघायला मिळतील. पाचशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी लावलेलं आहे. इथे तुम्ही बघतात आहे, इथे लेडीजसाठी खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये आहेत, वन पीस वगैरे आहे. तर तुम्हाला कुणाला वन पीस वगैरे घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही डी मार्टला व्हिजिट करा. खूप सारं कलेक्शन आणलेलं आहे. इथे आपण बघतोय खूप सुंदर असं कलेक्शन आहे. समर स्पेशल त्यांनी ऑफर लावलेली आहे, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव असे विविध वेगवेगळी प्राईज आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता.
इकडे एकोणचाळीस रुपयाला तुम्ही इकडे डबे बघू शकता. जर तुम्हाला असे डबे वगैरे पाहिजे असतील तर D-Martमध्ये अवेलेबल आहे. तर असं प्लेट वगैरे ही एकशे नऊ रुपयाला आहे. एकोणचाळीस रुपयाला तुम्हाला असे डबे बघायला मिळतील, विविध कलरमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तर पुढे आला तर तुम्हाला वॉटर बॉटल एकवीस रुपयाला बघायला मिळतील इथे. आणि हे असे वॉटर बॉटल आहे, शाळेमध्ये किंवा कामावर वगैरे घेऊन जाण्यासाठी, जिम वगैरेसाठी वॉटर बॉटल अवेलेबल आहे वेगवेगळ्या साईजमध्ये. इथेही आहे वॉटर बॉटल, ही एकवीस रुपयाला आहे आणि किती सारा स्टॉक आहे आणि विविध प्रकारचे कलर्स अवेलेबल आहे. खूप सारा असं स्टॉक आहे इकडे वॉटर बॉटलमध्ये. तर नक्कीच तुम्ही येऊन एकदा व्हिजिट करा जर तुम्हाला घ्यायचे असेल तर. तुम्ही बघताय खूप सारा स्टॉक आहे बॉटल्समध्ये. चला आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय D-Mart प्राईस दोन हजार चारशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला इकडे बजाजचं मिक्सर ग्राइंडर बघायला मिळत आहे. पाचशे वॉल्टचं आहे आणि एक वर्षाची वॉरंटी आहे बजाजचं. इथे आपण बघतोय ज्युसरमध्ये पण खूप सारे मिक्सर्स बघायला मिळतात आहे ज्युसरचे. आणि इकडे विविध प्रकारचे मिक्सर्स आपण बघतोय आपल्याला घरी किचनमध्ये वगैरे लागतात ते मिक्सर इथे अवेलेबल आहेत. इकडे तुम्ही बघता त्या गॅस स्टोव बघायला मिळतो आहे आपल्याला आणि याची किंमत आहे एक हजार आठशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला अशी शेगडी बघायला मिळेल. दोन बर्नर आहेत आणि काचेच आहे. तसंच इकडे खाली पण त्यांनी वेगवेगळे मॉडेल्स ठेवलेले आहेत. तीन हजार सातशे नव्याण्णवला आहे तीन याची शेगडी ही. तर तुम्हाला शेगडी वगैरे घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही बघू शकता इकडे त्यांनी ठेवलेले आहेत नवीन व्हरायटी आणि नवीन मॉडेल्समध्ये तुम्हाला इथे शेगड्या बघायला मिळतील. आपण इकडे बघतोय लहान मुलांसाठी तुम्हाला सॉफ्ट टॉईज म्हणजे टेडी वगैरे जर पाहिजे असेल, कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल तर पाचशे नव्याण्णव रुपये किंमत आहे, चारशे नव्याण्णव आहे. असे वेगवेगळी प्राईज आहे. दोनशे नव्याण्णवलाही आहे. हा एक छोटा टेडी आहे मस्त पांडा इकडे थ्री फोर्टी नाईन वगैरे असे विविध इथे बावल्या वगैरे आहेत. लहान मुलांचे खेळणी पण आहे, हत्ती वगैरे छोट्या ह्याच्यामध्ये. तर नक्कीच सुंदर असं इकडे टॉय सेक्शन आहे. चला आपण पुढे आलेलो आहे आणि आपल्या घरासाठी मॅट लागतात ना तेही इथे अवेलेबल आहेत. वन थर्टी नाईन, दोनशे एकोणीस, एकशे एकोणचाळीस, sixty nine, seventy nine, two twenty nine अशी किंमत आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारमध्ये तुम्हाला इथे मॅट बघायला मिळतील. डोअर मॅट सुंदर असे आहेत आणि सॉफ्ट आहेत. तर खूप साऱ्या व्हरायटीज इथे तुम्हाला बघायला मिळतील मॅटच्या. डोअर मॅट इथे आपण टू फोर्टी नाईनला मायक्रोफायबर किड्स टॉवेल्स म्हणजे लहान मुलांचे टॉवेल्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहे इथे. कलर्स आहेत.
इथे आपण बघतोय वरती पण टू फॉर्टी नाईनला मायक्रो किड्स टॉवेल्स, वेगवेगळे कलर्स आपल्याला बघायला मिळतील इकडे आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, तुम्हाला दाखवतो मी. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता डी मार्टमध्ये, सुंदर अशा व्हरायटीज आलेल्या आहेत. तर तुमच्या शाळेतल्या मुलांसाठी कंपास वगैरे बघत असाल तर तुम्हाला इकडे सेवन्टी नाईन एकोणऐंशी रुपयाला कंपास बघायला मिळतील. आणि इकडे पंचेचाळीस रुपये वगैरे, प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे, नव्याण्णव वगैरे. तर नक्कीच तुम्ही कंपास वगैरे घ्यायचे असेल मुलांना तर तेही इथे अवेलेबल आहे. आणि इकडे छोटे पाऊच आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे काही वस्तू ठेवू शकतात. इकडे पाऊच अवेलेबल आहे, फक्त एकोणसत्तर रुपयाला तुम्हाला इथे पाऊच बघायला मिळतील. तुम्ही इकडे प्राईस बघतात आहे. पुढे आपण बघतोय A four cloth paper bags एकोणऐंशी रुपयाला तुम्हाला अशा बॅग्स बघायला मिळतील. तुम्ही याच्यात पेपर वगैरे, ऑफिसचे इम्पॉर्टंट पेपर वगैरे काही ठेवू शकतात. आणि ह्याच्यामध्ये तीन कलर अवेलेबल आहेत. तसंच खाली पण इकडे फाईल फोल्डर वगैरे आहेत, चौदा रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघतोय झीप फोल्डर आहे एकोणीस रुपयाला. हे झीप फोल्डर आहेत एकोणीस रुपयाला. आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे आणि खूप सारे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.